मित्रांनो, आता आपलं बियाण्यासाठी आलं काढायचं चालू आहे. तुम्ही बघू शकताय बियाण्यासाठी आल्याची काढणी चालू आहे. आणि ज्यांना कुणाला बियाण्यासाठी आले लागत असेल तर संपर्क साधा अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी सहाशे पाचशे तीन. आणि बियाणं लागल्या बिगल्यालं नाही कुठलंही, तुम्ही बघू शकताय. आपण घरीच लावायसाठी बियाणं काढत आहे. तरी संपर्क साधा आणि जेणेकरून की ज्यांना कुणाला आल्याची लागण करायची असेल त्यांनी बियाण्यासाठी फोन करा, नंबर सांगितलेला आहे.